Akole तालुक्यातील आदिवासी दुर्गम भागातील बाभुळवंडी येथे केंद्र सरकारच्या वतीनं राबवली जाणारी जलजीवन मिशन ही पाणी योजना गावातील एका नागरिकानं मध्येच खोदून ती स्वतःच्या घराकडे वळवली असल्याची घटना घडली आहे. त्यामुळे भविष्यात हे पाणी सर्व ग्रामस्थांना मिळणार नसल्यानं ग्रामस्थांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत अधिकाऱ्यांनी संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. बाभुळवंडी गावात जाधव नावाच्या एका ठेकेदारानं जलजीवन योजनेचं काम घेतलंय, मात्र हे निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याच गावातील लेंडे नावाच्या इसमानं गावाकडे नेलेली पाईपलाईन मध्येच खोदून ते पाणी स्वतःच्या घराकडे वळवल्यामुळं ते पाणी बाभुळवंडी गावातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचणार नाही. ग्रामस्थांनी या गैरकृत्याबाबत लेंडे यास विचारणा केली असता त्यानं ठेकेदाराने मला परवानगी दिलेली आहे आणि त्याचे संपूर्ण कागदपत्र माझ्याकडे आहेत असं उत्तर दिलंय. लेंडे यांनी गावातील कुणालाही न विचारता ठेकेदारावर वैयक्तिक दबाव आणून हे चुकीचं काम केलं असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याखेरीज बाभुळवंडी इथं ग्रामपंचायत कार्यालयाचं काम सुरू असून विवेक बेनके नामक ठेकेदारानं हे काम घेतलं असून हे काम चालू असतानाच भिंतींना भेगा पाडल्यात. या ग्रामपंचायत कार्यालयाचं काम निकृष्ट दर्जाचं सुरू असल्याचं बाभुळवंडी ग्रामस्थांचं म्हणणं आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याची चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ भवारी, संगीता म्हशाळ, इंदुबाई लेंडे, हरिदास करवर, संतोष करवर, सोमनाथ लेंडे, मधुकर लेंडे, गणपत लेंडे, सागर पवार, गणेश भांगे, तुकाराम म्हशाळ, सुधीर करवर, ऋतिक करवर, दिनकर लेंडे, काळू चावडे, साहेबराव लेंडे, भाऊराव करवर, भरत लेंडे, गणेश करवर, श्याम करवर, रवींद्र म्हशाळ, ज्ञानदेव सुके आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Akole टाइम्ससाठी मयूर भालेराव बाभुळवंडी यांचा रिपोर्ट.
जलजीवनचं मिशन काम चालू आहे. त्याच्यात सोमनाथ शंकर लेंडे यांच्याकडं 2.5 इंची पाईप जोडून त्यांच्या घराकरता मेन लाईनीच्या याला जोडून नेलेलं आहे. तर सर्व ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे का लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आणि ग्रामस्थांनी किंवा सदस्यांच्या विरोधात हे पाईपलाईनीचं काम जो ठेकेदार आहे त्यांनी कसं काय जोडून दिलं, याच्याबद्दल ग्रामपंचायत बाभुळवंडी यांच्यामार्फत चौकशी व्हावी ही नम्र विनंती.
नमस्कार, माझं नाव बाबळ तुकाराम संतू मशाळ. मी ग्रामस्थ बाभुळवंडी या गावचा मूळ रहिवासी असून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत बाभुळवंडी गावची निवड झाली. या कामाअंतर्गत सर्वात प्रथम बाभुळवंडी गावात जे काम सुरुवात केलं त्यांनी ज्या ठेकेदाराचं नाव काय रे दिनकर जाधव या नावाचा ठेकेदार असून जलजीवन मिशनचं काम चालू करत असताना ग्रामपंचायत कमिटी सदस्य, सरपंच, उपसरपंच बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी सहभाग घेतला नाही. चुकीच्या कामांना विरोध करत तरी तो ऐकला नाही आणि या कामाचं पूर्ण काम निकृष्ट दर्जात झालेलं आहे. कारण जलजीवनचं विस्तारीकरण अजून आजपर्यंत क्लिअर नाही. पाईपलाईनी खोदायच्या तर बोगस कसं तरी आडामताडाम खोदून पाईपलाईनी खोदल्या, पाईपांचे निष्कृष्ट दर्जाचे पाईप वापरले. त्यानंतर ज्या पाण्याच्या टाक्यात मेन पाण्याच्या टाक्या आहेत त्या 20 ते 22-25 हजार लिटरपर्यंत पाण्याच्या टाक्या बांधल्या. गावच्या लोकसंख्येप्रमाणे या जुन्या गावच्या लोकसंख्येप्रमाणे या नवीन टाक्यांचं तेवढ्यात पाण्याचा पुरवठा पुरेसा होणार नाही आणि याच्यात जुन्या टाक्यांचा काही संबंध नसताना त्यांनी जुन्या टाक्या पण धरून घेतल्या आणि तेवढ्यातसुद्धा जुन्या टाक्या धरून जे पाईपलाईनीतून जे मेन लाईन आहे, मेन लाईनला कुणालाही अधिकार नसताना ठेकेदार आपल्या पद्धतीनं किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, कोणी सरपंच असतील यांना पाठीशी घालून एखाद्या व्यक्तीला ज्या 3ची 4ची पाईपलाईन आहे त्या पाईपलाईनला टोचन करून 2.5 इंची पाईपचं कनेक्शन जर देत असेल तर गावासाठी राहणारं शिल्लक पाणी अतिशय कमी आहे. एवढ्या पाण्यात गावाचं पुरेसं उपलब्ध होणार नाही. त्यासाठी या ठेकेदारानं त्वरित या कामाची दखल घ्यावी आणि काम निकृष्ट दर्जाचं असून ते काम त्वरित सुधारून घ्यावं, एवढी आम्ही ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्व ग्रामपंचायत गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व संस्थांच्या वतीनं, सर्व महिला ग्रामपंचायत सदस्य, वाड्या वस्त्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो. आणि या कामाला चुकीच्या ठिकाणी न विचारता एखाद्याला 2चं 2.5चं कनेक्शन देणं आणि ते मेन लाईनला हे एकदम अतिशय चुकीचं आहे. त्या कामास दखल घ्यावी ही आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विनंती.
मौजे बाभुळवंडी ग्रामपंचायत कार्यालय बाभुळवंडी येथील काम निकृष्ट दर्जात झाले असून विवेक बेंडके खिरबिरे यांनी निकृष्ट दर्जाचं काम केले असून या कामाबद्दल पाहिल्यानंतर तर आत्ताच या इमारतीला भ्यागा बिगा गेलेल्या आहेत आणि पाऊस अजून झाले नाही तरी हे काम निकृष्ट दर्जाचे असल्यामुळं त्याला भ्यागा गेलेल्या आहेत. आणि तसेच ग्रामपंचायत बाभुळवंडीच्या याच्या रस्त्याची कामंसुद्धा निकृष्ट दर्जात झालेली आहेत आणि जलजीवनचंसुद्धा काम निकृष्ट दर्जाचं होऊन 70 लिटरची टाकी असून ती फक्त 30 लिटरची टाकी बांधण्यात गेली आहे. या सर्वांना जोखमदार शासकीय अधिकारी, आमदार, खासदार, परत तहसीलदार, BDO प्रांत यांनी लक्ष घालून या कामात जर चौकशी केली तर कामाला जरा व्यवस्थितपणा येईल आणि ठेकेदार मनमानी कारभार करून जसे ठेकेदार काम करतात त्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे ते झालेलं नाही. तरी सर्व बाभुळवंडी गावच्या ग्रामपंचायत आणि लोकांच्या अधिकारानुसार कामात लक्ष देण्यात यावे ही नम्र विनंती.
माझं नाव गणपत लक्ष्मण लेंडे, गाव बाभुळवंडी, ग्रामपंचायत बाभुळवंडी येथे झालेल्या कामाबद्दल निकृष्ट दर्जाचे काम होतात व ग्रामपंचायत बाभुळवंडी ग्रामसेवक ग्रामपंचायत सदस्य यांना काही विचारले असता ते काही उत्तर न देता परस्पर ग्रामपंचायत म्हणून अपव्यवहार बिलं काढतात. ग्रामपंचायतीमध्ये हळदी कुंकू असे इतर घरगुती कार्यक्रम हे बिल पैसामधून काढले जातात. यांच्यावर कुठंतरी बंधन लागावं याच्यासाठी आम्ही आज BDOकडे अर्ज देत आहोत की कुठंतरी थांबलं पाहिजे आणि गावाचा आलेला विकासाचा निधी हा लोकांपर्यंत विकासासाठी वापरला गेला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.